नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी चुकली असेल आता त्यांना एडिटचा ऑप्शन हा आलेला आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी अगोदर ई के वाय सी झाली असेल तर रिपीट ई के वाय सी करायची काही गरज नाही. जर करायचं असेल तर रिपीट ई के वाय सी तुम्ही करू शकता, नसेल करायचं तर असू द्या. ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी चुकली असेल आता अशा लाडक्या बहिणींना ई के वाय सी करायची गरज आहे. आणि जे काही ई के वाय सीमध्ये काही दुरुस्ती करायची आहे ते लवकरात लवकर करून घ्या. आता त्या पोर्टलवरती जे ऑप्शन आहे ते आता अवेलेबल आहे. लाडकी बहीण Maharashtra dot G O V dot in या वेब अधिकृत वेबसाईट संकेतस्थळावर भेट द्या आणि जे काही ई के वाय सी करायची आहे, जी चुकीची ई के वाय सी झाली असेल तर आता दुरुस्त करून घ्या. आणि जो काही हप्ता आहे नोव्हेंबरचा तो आजपासून तुमच्या अकाउंटला जमा होण्यास सुरुवात होईल. ज्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केली असेल अशा लाडक्या बहिणीच्या अकाउंटला पण जो काही हप्ता आहे तो जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, काही काळजी करू नका. जो काही हप्ता आहे आता तुमच्या अकाउंटला हा जमा होणार आहे. ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी चुकली असेल त्यांनी दुरुस्त करून घ्या. ज्या लाडक्या बहिणीचे पती हयात नसतील अशा लाडक्या बहिणींनी तिथे अविवाहित असं ऑप्शन दिलेलं आहे किंवा विवाहित असं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे जाऊन टिक करून तुम्ही ई के वाय सी करू शकता. आणि जो काही प्रमाणपत्र आहे, जे काही मृत्यू प्रमाणपत्र आहे, ज्या ला आणि ज्या लाडक्या बहिणीला वडील नसतील त्यांनी त्यांच्या वडिलाचं मृत्यू प्र-, प्रमाणपत्र हे अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचं आहे. जे अधिकृत पोर्टल आहे, शासनाने जे पोर्टल दिलेलं आहे त्याच्यामध्ये आता एडिटचा ऑप्शन हा आलेला आहे. तिथे जाऊन तुम्ही ई के वाय सी करू शकता आणि ई के वाय सीमध्ये दुरुस्ती करू शकता. ज्या लाडकी बहिणीची ई के वाय सी चुकली असेल त्यांनी दुरुस्ती करून घ्या आणि जे काही प्रमाणपत्र आहे ते अंगणवाडी सेविकाकडे जमा करा. तर अशी एक छोटीशी माहिती होती. चॅनल जर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.